Good morning, Shri Swami Samarth. मी उठले होते इथे, मम्मी इथं जेवण बनवत होते. त्यानंतर पूजा केली मी. इथं बघू शकताय, लवकर पूजा उठून केलेली पहाटे 5 वाजता, बघू शकताय. तर स्वामींची पण पूजा केली. बाहेर अंधार होता खूप, बघू शकता. त्यानंतर ना इथं पूजा झाली करून, त्यानंतर नैवेद्य दाखवलेला देवाला, तर बघू शकताय तुम्ही. कारण का उपवास सोडायचा होता हरतालिका गौरीचा. त्यानंतर इथं गणपतीची आरास वगैरे केलेली. आमच्या इकडे असाच गणपती असतो मातीचा, मम्मीच्या इकडे बघू शकता. इथं पूजा वगैरे झालेली देवाची. त्यानंतर इथे माणसं गणपती नेत होते, कारण का इथं गल्ली आहे, कुंभार गल्ली. त्यानंतर ड्रायफ्रूट खाल्लं. बाय.